नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे स्त्री सक्षमीकरण. स्त्री ही समाजाची खरी निर्माती आहे. तिच्या हातून संस्कार घडतात, कुटुंबाची घडी बसते आणि समाज व राष्ट्र उभे राहते. परंतु शतकानुशतके स्त्रियांवर अन्याय, अत्याचार, बंधने व दुर्लक्ष यांचे सावट होते. तिला घराच्या चार भिंती पलीकडे पाहण्याची संधी दिली जात नव्हती. अशा स्थितीत स्त्री सक्षमीकरण ही संकल्पना उदयास आली आणि आज ती समाज व राष्ट्राच्या प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. स्त्री सक्षमीकरण म्हणजे काय? स्त्री सक्षमीकरण म्हणजे स्त्रीला शिक्षण, रोजगार, आरोग्य, राजकीय व सामाजिक क्षेत्रात समान संधी मिळवून देणे. तिला तिच्या मतांचा आदर, निर्णय घेण्याचा अधिकार आणि स्वतंत्र ओळख मिळवून देणे हेच खरे स्त्री सक्षमीकरण होय. शिक्षणाचे महत्त्व. शिक्षण हे स्त्री सक्षमीकरणाचे सर्वात प्रभावी साधन आहे. साक्षर स्त्री कुटुंबाला योग्य दिशा देते, मुलांना उत्तम संस्कार देते व समाजात आपली भूमिका ठामपणे पार पाडते. सावित्रीबाई फुले, रमाबाई रानडे यांसारख्या समाजसुधारकांनी स्त्री शिक्षणाचा पाया घातला. आज अनेक योजना व शिष्यवृत्तीमुळे मुली शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात सहभागी होत आहेत. आर्थिक स्वावलंबन. आर्थिक स्वावलंबन हा स्त्री सक्षमीकरणाचा मुख्य पाया आहे. स्वावलंबी स्त्री आत्मविश्वासाने जगते. तिला कोणावरही अवलंबून राहावे लागत नाही. स्वयंसहायता गट, लघुउद्योग, I T क्षेत्र, विज्ञान तंत्रज्ञान यांमधील स्त्रियांचा सहभाग वाढत चालला आहे. घरगुती तसेच जागतिक बाजारपेठेतही स्त्रिया आपली छाप पाडत आहेत. सामाजिक आणि राजकीय क्षेत्र. संविधानाने स्त्रियांना समान अधिकार दिले आहेत.
पंचायत राज व्यवस्थेत पन्नास टक्के आरक्षण, शासकीय नोकऱ्यांतील आरक्षण, संसदेत आरक्षण यामुळे स्त्रिया राजकीय क्षेत्रात पुढे येत आहेत. राष्ट्रपती, मुख्यमंत्री, मंत्री, अधिकारी या भूमिकांमध्ये आज स्त्रिया यशस्वी ठरत आहेत. समाजसेवा, न्यायव्यवस्था, क्रीडा, कला, साहित्य आदी क्षेत्रातही त्यांनी आपली ताकद सिद्ध केली आहे. आरोग्य आणि सुरक्षितता. स्त्री सम सक्षमीकरणात आरोग्य आणि सुरक्षितता हाही महत्त्वाचा पैलू आहे. अनेक ग्रामीण भागात अद्यापही स्त्रियांना योग्य आरोग्य सेवा मिळत नाही. कुपोषण, प्रसूतीसंबंधी अडचणी, मानसिक आरोग्य या बाबींवर लक्ष देणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे स्त्रियांवर होणारे अत्याचार, छेडछाड, घरगुती हिंसा, लैंगिक शोषण या विरुद्ध कठोर कायदे व जनजागृती आवश्यक आहे. अडथळे व आव्हाने. आजही काही ठिकाणी पितृसत्ताक विचारसरणी, दहेज प्रथा, बालविवाह, स्त्रीभ्रूण हत्या यांसारख्या समस्या अस्तित्वात आहेत. या कुप्रथांना आळा घालण्यासाठी समाजातील प्रत्येक घटकाने पुढाकार घेणे आवश्यक आहे. केवळ कायदे करून चालणार नाही, तर मानसिकतेत बदल घडवावा लागेल. स्त्री सक्षमीकरणाचे फायदे. सशक्त स्त्रीमुळे कुटुंब सशक्त होते. सशक्त कुटुंबामुळे समाज व राष्ट्र प्रगत होते. स्त्री पुरुष समानतेमुळे न्याय व संतुलित समाज रचना निर्माण होते. स्त्रिया शिक्षण, संशोधन, उद्योग, राजकारण यात सहभागी झाल्यामुळे राष्ट्राची आर्थिक प्रगती वेगवान होते. निष्कर्ष. स्त्री सक्षमीकरण ही केवळ एक मानसिक सुधारणा नसून ती समाजाच्या सर्वांगीण विकासाची गुरुकिल्ली आहे. स्त्री शिक्षित झाली की दोन पिढ्या घडतात, हे वचन लक्षात घेऊन प्रत्येक स्त्रीला समान संधी, अधिकार आणि सुरक्षित वातावरण देणे ही आपली जबाबदारी आहे. खऱ्या अर्थाने जेव्हा स्त्री पुरुष समानतेने एकत्र पुढे जातील, तेव्हाच समाज आणि राष्ट्र खऱ्या अर्थाने प्रगत होईल. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील विषय कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.